रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघात प्रमुख पक्षातील उमेदवारांनी आपापल्या मतदानाचा हक्क बजावला. महायुतीच्या उमेदवार भावनाताई गवळी यांनी आपले मूळ गाव बिबखेडा येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावला, तर रिसोड मालेगाव विधानसभाचे आमदार अमित सुभाषराव झनक यांनी आपले मूळ गाव मांगुल झनक येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावला. तर अपक्ष उमेदवार माजी मंत्री माजी खासदार अनंतराव देशमुख यांनी आपल्या मतदानाचा हक्क रिसोड शहरातील भारत माध्यमिक विद्यालय येथे बूथवर आपल्या मतदानाचा हक्क बजावला. या दरम्यान सर्व उमेदवारांचे कार्यकर्ते समर्थक त्यांच्यासोबत होते. रिसोड मालेगाव विधानसभामध्ये यावेळीस तिरंगी लढत असल्याचे चित्र असून ही निवडणूक खूपच अटीतटीची होत असल्याची चर्चा रिसोड मालेगाव विधानसभामध्ये असून सर्वस्व पणाला लावलेले उमेदवार यावेळी कोणत्याही क्षणी कोणतीही वेळ न गमावता आपला विजय खेचून आणण्याच्या तयारीत असल्याचे दिसून येत आहे. दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते दुपारी चारपर्यंत सर्व प्रमुख पक्षातील उमेदवारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावून अन्य मतदारांनासुद्धा मतदान करण्याचे आवाहन केले आहे.
मी अ, रिसोड मालेगाव विधानसभेची अ, उमेदवार अ, या नात्याने या ठिकाणी आता आम्ही आलेली आहे आणि त्याचबरोबर मतदार अ, सुद्धा मी या ठिकाणी माझं बजावलेलं आहे. आणि एकच भावना मनामध्ये आहे की या ठिकाणी संपूर्ण जनतेने जो टाकलेला माझ्यावरचा विश्वास आहे अनेक वर्षापासूनचा, तो विश्वास अजून दृढ करण्याच्या दृष्टिकोनातून या मतदारसंघामध्ये माझे प्रयत्न राहतील आणि त्याचबरोबर विकासाला हे माझं पहिलं प्राधान्य असेल. आणि ही लढाई जी आहे ही लढाई निश्चित अ, सामान्य जनतेच्या बळावरती मी जिंकेल हा विश्वास आहे. माझ्या लाडक्या बहिणी असतील त्या लाडक्या भावाला या ठिकाणी आशीर्वाद देतील आणि मी पण अ, माझ्या भावांची मतदार भावांची लाडकी बहीण आहे, त्याच्यामुळे माझे सर्व मतदार लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणी ह्या मोठ्या संख्येने अ, माझ्या पाठीशी उभे राहतील आणि ही परिवर्तन आहे ते परिवर्तन निश्चित या रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघात आपल्याला येत्या तेवीस तारखेला पाहायला मिळेल.
मतदारांना काय आवाहन करा?
मतदार बांधवांना मी एवढंच आवाहन करेल की आपण प्रत्येकाने हे अमूल्य असं मतदान करावं. मतदान करण्यासाठी घराच्या बाहेर पडून अ, ते जे अ, म- दान आहे ते दान या ठिकाणी आपण सगळ्यांनी करावं असं आवाहन करते. कोणीही मतदाना वाचून वंचित राहू नये, या पद्धतीने आपण सगळ्यांनी बाहेर निघून मतदान करावं.